balipratipada म्हणजेच पाडवा हा दिवस दिवाळीच्या उत्सवाला एक वेगळी आणि गहन आध्यात्मिक किनार देतो. या दिवसामागे दडलेली पौराणिक कथा ही राजा बळीच्या अफाट दानशूरतेची आणि भगवान विष्णूच्या अद्भुत लीलांची साक्ष देते. दैत्यकुळातील असूनही आपल्या प्रजेसाठी झटणारा, अत्यंत उदारमतवादी आणि प्रजाहितदक्ष असा हा चक्रवर्ती राजा बळी. त्याच्या पुण्याईमुळे त्याचे राज्य पृथ्वीवर वाढू लागले, ज्याच्यामुळे देवांचे आसन धोक्यात आले होते. तेव्हा देवांच्या विनंतीवरून भगवान विष्णूंनी बटुवेश धारण केला आणि राजा बळीच्या दरबारात अवतीर्ण झाले. हा बटू म्हणजेच वामन अवतार होय. तीन पाऊल भूमीचे दान मागणाऱ्या या तेजस्वी बटूला पाहून राजा बळीने आपल्या गुरु शुक्राचार्यांच्या विरोधाला न जुमानता तत्काळ दान देण्याचा संकल्प केला. वामनाने एका पावलाने स्वर्ग आणि दुसऱ्या पावलाने पृथ्वी व्यापली. तिसरे पाऊल ठेवण्यासाठी जागा शिल्लक नसताना दानशूर राजा बळीने आपले मस्तक वामनाच्या चरणी समर्पित केले. या प्रचंड त्यागाने प्रसन्न होऊन विष्णूंनी बळीला पाताळ लोकाचे राज्य बहाल केले आणि त्याला अमरत्व प्रदान केले. केवळ एवढेच नव्हे, तर विष्णूंनी स्वतः बळीच्या द्वारपालाचे काम स्वीकारले, ज्यामुळे बळीचे औदार्य आणि भक्ती यांचा महिमा त्रैलोक्यात गाजला. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. आपण भेटूयात पुढच्या भागात. धन्यवाद. शुभ दीपावली.